बाळापूर येथील मन आणि महेश नदी पात्रामध्ये जलपर्णी मोठ्या प्रमाणात वाढली असून यामुळे संपूर्ण नदी पात्रच जलपर्णीनं व्यापून टाकलंय. या जलपर्णीनं शहरामध्ये मच्छर यांचं प्रमाण वाढलं असून शहरामध्ये रोगराई पसरतीये. याबाबतचे निवेदन बाळापूर शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटांच्या वतीनं नगर परिषद मुख्याधिकारी यांना देण्यात आलं. या जलपर्णीमुळे बाळापूर आणि परिसरामध्ये डेंग्यू, मलेरिया यांची रुग्णसंख्या वाढली असून अनेक वेळा असे सुद्धा निदर्शनास आले की बाळापूर शहरातील नगर परिषद सफाई विभागातर्फे दैनंदिन निघणारा कचरा हा नदीपात्रात टाकला जातो, त्यामुळे सुद्धा नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. याकरिता आपण गंभीर समस्येची जातीनं दखल घेऊन बाळापूर शहरालगत वाहणाऱ्या आणि मन आणि महेश या दोन्ही नद्यांमधील जलपर्णी तात्काळ काढून नदीपात्र स्वच्छ करण्यात यावं, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटांच्या यांच्याकडनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. यावेळी निवेदन देताना सुरेश शेलार, भूषण गुजराती, दिलीप सिंह ठाकूर, राहुल अहिर, पिंटू सिंह ठाकूर, नारायण मेसरे, गणेश भिसे, अनिल धानोकर, अजय मोदी, बंडू पहलवान, रहमतुल्ला खान यांच्यासह शिवसेना, युवासेना, आजी माजी पदाधिकारी यावेळी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
आज बाळापूर शिवसेना तर्फे आम्ही बाळापूर नगर परिषदेमध्ये एक निवेदन केलेलं आहे. बाळापूरच्या मन आणि महेश नदीमध्ये ज्या प्रचंड प्रमाणात जलकुंभी झालेली आहे, त्याच्यामुळे बाळापूर शहरामध्ये रोगराई वाढलेली आहे, डासांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. म्हणून आज बाळापूर नगर परिषद मुख्याधिकारी यांना एक निवेदन सादर केलं शिवसेना पक्षातर्फे की हे दोन्ही नदीचे पात्र ही जलकुंभी काढून नदीचे पात्र स्वच्छ करण्यात यावे व नागरिकांना याच्यामुळे ज्या समस्या होऊन राहिली या समस्येतून नागरिकांची सोडवणूक करण्यात यावी म्हणून आज निवेदन देण्यात आलेले आहे. आणि आम्ही मुख्याधिकारी यांना सांगितलं की जर हे का पंधरा दिवसामध्ये याचं जर काम नाही झालं तर शिवसेनेतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
प्रतिनिधी Amol Jamode, Balapur, N T V news Marathi.